आज आपण 1 किलो कैरीच्या प्रमाणामध्ये अगदी वर्षभर टिकणारं लोणचं कसं बनवायचं हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. इथे मी 1 किलो घरगुती कैऱ्या घेतलेल्या आहे. तर जो आंबा पाडी लागलेला आहे त्याच्या कैऱ्या आपल्याला लोणचं बनवण्यासाठी घ्यायच्या आहे आणि हा आंबा पाडी लागलेला होता म्हणून त्याच्या कैऱ्या मी लोणच्यासाठी घेतलेल्या आहे. लोणच्यासाठी नेहमी थोडेसे आंबट कैऱ्या आपल्याला इथे वापरायच्या आहे, म्हणजे आपलं लोणचं हे अगदी वर्षभर व्यवस्थित राहतं. तर आज आपण घरगुतीच लोणच्याचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटीभर मोहरीची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी घरगुती लाल तिखट पावडर, चवीनुसार मीठ, त्यानंतर 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा हिंग आणि 1 चमचा मेथीची पावडर आहे ती घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी दालचिनी, 10 ते 12 लवंग, 2 चमचे बडीसोप, 10 ते 12 मिरे, त्यानंतर थोडंसं सोलून घेतलेलं लसूण आणि गूळ घेतला आहे. इथे मी कैऱ्या ह्या कापून त्याच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे तुम्ही कैरीच्या फोडी ह्या तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या बनवून घेऊ शकता. तर ह्या फोडी आपल्याला अजिबात उन्हात किंवा वाळवायच्या नाही आहे किंवा त्याला आपल्याला मीठ आणि हळद लावायची नाही आहे. तर इथे मी तेल घेतलेलं आहे. तर वाटीच्या मापाने म्हणाल तर 1.5 वाटी तेल आहे. आता आपण खलबत्त्यामध्ये आपण जो खडा मसाला घेतलेला आहे तो आपल्याला इथे कुटून घ्यायचा आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण त्यामध्ये दालचिनी टाकून घेतलेली आहे, त्यानंतर लवंग, काळी मिरी. तर हे संपूर्ण साहित्य मी तुम्हाला 1 किलो कैरीच्या प्रमाणामध्ये दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही लोणचं बनवलं तर तुमचं लोणचं हे अगदी वर्षभर व्यवस्थित राहतं, अजिबातही खराब होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण साहित्य खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून घ्यायचं आहे ओबडधोबड. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बडीसोप देखील थोडीशी कुटून घ्यायची आहे. बडीसोप देखील तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हलकीशी ती कुटून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये लसूण थोडंसं ठेचून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. इथे मी पातेलं घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये घेतलेलं तेल जे आहे ते गरम करत ठेवायचं आहे. त्यानंतर आपण एक काचेचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला आपण घेतलेली 1 वाटी मोहरीची डाळ, त्यानंतर 3 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर हे घरगुती लाल तिखट आहे, याला देखील खूप छान रंग येतो, त्यामुळे मी घरगुतीच लाल तिखट इथे वापरणार आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ.
आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचं आहे. आपण जे तेल गरम करत ठेवलेलं आहे त्यातील आपण थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. तर तेल हे हलकंसं गरम झालेलं आहे. तर हे संपूर्ण साहित्य आपल्याला तेलामध्ये हलकंसं संपूर्ण साहित्याचा अर्क तेलामध्ये उतरेल एवढंच आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपण जी कुटून घेतलेली दालचिनी, लवंग आणि मिरे आहे ती देखील आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर बडीसोप, 1 चमचा मेथी पावडर आणि 1 चमचा हिंग मी इथे घेतलेला आहे, तो आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. आणि आपण परत एकदा गॅसवरती हे संपूर्ण साहित्य गरम करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी थोडंसं हे साहित्य संपूर्ण गरम करून घेतलेलं आहे. तर लसूण आपल्याला जास्त गरम करायचं नाही, हलकासा लसणाचा अर्क तेलामध्ये उतरेल एवढंच आपल्याला हा लसूण इथे गरम करून घ्यायचा आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि राहिलेलं जे तेल आहे ते देखील मी अगदी कडकडीत असं गरम करून आपल्या मोहरीच्या डाळीमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपण घेतलेलं संपूर्ण तेल मी त्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये गूळ टाकून घेऊया. आंबा किती आंबट आहे त्यानुसार आपल्याला त्यामध्ये गूळ वापरायचा आहे. तर गूळ हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकला तरीही चालेल. परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याने भरपूर प्रमाणामध्ये इथे तेल सोडलेलं आहे आणि संपूर्ण मसाला मी इथे थंड करून घेतलेला आहे. आपल्याला हा मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्यामध्ये कैरीच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे. कैऱ्या कापल्यानंतर आपल्याला ह्या फोडी एखाद्या सुती कपड्याने पुसून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याला लागलेली धूळ कचरा हा पूर्णपणे आपल्याला कपड्याने पुसून टाकायचा आहे आणि नंतरून आपल्याला त्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर ह्या कैऱ्या आपण नाही उन्हामध्ये वाळवल्या आहे किंवा याला आपण मीठ आणि हळद लावलेली नाही आहे, तरी देखील आपलं हे लोणचं अगदी वर्षभर व्यवस्थित राहतं, खराब होत नाही. तर ही माझ्या आईची रेसिपी आहे आणि माझी आई अशाच पद्धतीने दरवर्षी लोणचं बनवते. आमचं लोणचं हे अगदी 1.5-2 वर्ष व्यवस्थित राहतं, ते अजिबातही खराब होत नाही. तर इथे आपलं लोणचं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यावरती झाकण ठेवूया.
आणि आपल्याला हे कमीत कमी 5 ते 6 तास हे असंच झाकून ठेवायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता 12 वाजता इथे मी लोणचं तयार केलेलं आहे आणि 4 वाजता परत एकदा मी लोणचं हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर 4 वाजता इथे लोणच्याचा जो मसाला आहे तो पूर्णपणे आपल्या कैऱ्यांना लागलेला आहे. तर दुसऱ्या सकाळी तुम्ही बघू शकता आपलं लोणचं हे छान असं मसाल्यामध्ये मुरलं गेलेलं आहे. तर इथे आपलं अगदी चटपटीत छान असं लोणचं तयार झालेलं आहे. Thank you.